ओ ताई, माझं लग्न करायचंय आता.
हम्म? मग करा की.
मग ती जुन्या काळात बर का नवरदेवाला तिथल्या बाया कशा ती उखाणं शिकवत होत्या, तसं मला त्या एका ताईनं उखाणा शिकवलं, तुमच्या समोर घेऊन दाखवतो.
हम्म.
म्हणजे कसं लग्नात मला अडथळा येणार नाही, अडथळा येणार नाही व.
हम्म.
तर ऐका मग सांगतो. समोरच्या देवळीत होतं पुस्तक, समोरच्या देवळीत होतं पुस्तक. बरं तो- तोपर्यंत आता बायकोचं नाव घेतो होणाऱ्या बरं का. अं, समोरच्या देवळीत होतं पुस्तक, ती वाचत बसली अर्पिता, आणि अर्पिता तिला पुस्तकाला बघून आली नाचत माझ्याकडं.
अरे येड्या हुकलेल्या गाढवा, तसं नसतं रे बाबा, ती नाव तसं घेत नसते ती.
मग कसं घेते ती?
तुझ्या बायकोचं नाव अर्पिता आहे ना मग?
हां हां हां.
मग ती नाव कसं घ्यायचं असतं माहिती का?
कसं कसं सांगा बरं जरा.
दिवळीत होतं पुस्तक, मी बसलो वाचत.
हां, पण मला वाचायला येत नाही की.
अरे नाही येऊ दे के, गायबान आहे का होपलेसा? अरे नाव घ्यायचं रे, वाच नाही तर नको वाचू.
बर हां
तिथं काय पुस्तकात विचारणार की तुझी दहावी पास आहे का नापास आहे, गायबानी आहे.
हां
तसं नसतं म्हणायचं, असं म्हणायचं असतं बघ जरा ठेक्यात.
हां.
अं, दिवळीत होतं पुस्तक, मी बसलो वाचत, अर्पिता आली नाचत, असं म्हणायचं असतं.
वा वा वा, क्या बात आहे, क्या वा. मला असं शिकवा मग.
हा.